नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ठाकरे गटाच्या लोकसभा गटनेतेपदी या नेत्याची नियुक्ती. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोकसभा गटनेतेपदी शिवसेना नेते खासदार अरविंद सावंत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर दक्षिण मध्य मुंबईचे नवनिर्वाचित खासदार अनिल देसाई यांची प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत नऊ खासदार निवडून आले आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून अरविंद सावंत यांची सलग तिसऱ्यांदा निवडणूक जिंकत हॅट्रिक साधली. त्यानंतर आता त्यांच्यावर पक्षाने मोठी जबाबदारी सोपवली आहे. लोकसभेमध्ये शिवसेनेच्या गटनेतेपदी खासदार अरविंद सावंत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर दक्षिण मु मध्य मुंबईचे नवनिर्वाचित खासदार अनिल देसाई यांची प्रतोदपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांची राज्यसभा गटनेतेपदी आणि दोन्ही सभागृहाच्या संसदीय पक्षाचे नेतेपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.